स्वागत आहे तुमचं Ulgada या खास प्रवासात. ज्या गोष्टी काळाच्या अंधारात गडप झाल्या त्या केवळ हरवलेल्या नाहीत, त्या वाट पाहत आहेत पुन्हा उलगडल्या जाण्याची. आणि आज आपण उलगडणार आहोत एक रहस्य ज्याचं उत्तर आहे श्रद्धेतही आणि विज्ञानातही. शिव नाव आहे, पण त्यामागे आहे एक अनाम तत्व आणि त्या तत्वाचं प्रतीक शिवलिंग. आपण रोज पाहतो, पूजतो, नमन करतो, पण कधी विचार केला आहे का, हे शिवलिंग नक्की आहे तरी काय? केवळ एक दगड की एक धार्मिक मूर्ती की ब्रह्मांडातील ऊर्जा साठवणारी एक अद्भुत यंत्रणा? शिवलिंग एक असा विषय ज्यामध्ये श्रद्धा आहे, तत्त्वज्ञान आहे आणि कदाचित विज्ञानही. आज आपण शोध घेणार आहोत त्या अनाम तेजाचा जो शिव म्हणून ओळखला जातो आणि त्या दिव्य चिन्हाचा ज्याला आपण शिवलिंग म्हणतो. शिव म्हणजे काय? शिव संहारक, योगी, Mahadev. पण शिव हा केवळ एक व्यक्ती नाही, ती एक स्थिती आहे. उपनिषद सांगतात, शिवो भूत्वा शिवजयत, शिव होऊन शिवाची पूजा करावी. अर्थात शिव ही एक चेतना आहे, एक अनुभव आहे. लिंग हा शब्द संस्कृतमध्ये चिन्ह किंवा प्रतीक असा अर्थ सांगतो. शिवलिंग म्हणजे शिवाचं चिन्ह, एक अनादी अनंत तत्वाचं रूप. ते ना पुरुष आहे ना स्त्री, ते ब्रह्मांडाचं मूळ स्रोत आहे, जिथून सर्व निर्माण होतं आणि जिथे सर्व विलीन होतं. पुराणांमधील उल्लेख. शिवपुराण, विद्येश्वर संहिता आणि लिंग पुराणात एक दिव्य दृष्टांत दिला आहे. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद निर्माण होतो तेव्हा आकाशातून एक तेजस्वी स्तंभ पृथ्वीवर उतरतो. ते जितकं प्रखर की त्यांना ना आरंभ दिसतो ना अंत. विष्णू वराहाकृती होऊन खाली शोधतात तर ब्रह्मा वर शोधायला निघतात. शेवटी दोघांनाही तो स्तंभ अनंत आहे हे समजतं आणि ते मान्य करतात की हे तेजस्वी स्तंभ म्हणजेच शिव. तो स्तंभ पुढे शिवलिंगाचं प्रतीक बनतो. एक स्तंभ ज्याचा आरंभ नाही, शेवट नाही, तो आहे सृष्टीचा केंद्रबिंदू. शिवलिंगाची रचना आणि ऊर्जेचं विज्ञान. शिवलिंग हे मुख्य तीन भागांपासून बनलेलं असतं. त्यातील पहिला भाग ब्रह्मपीठ, पायथ्याचा भाग, त्याला ब्रह्म म्हणून ओळखलं जातं.
दुसरा भाग विष्णुपीठ, मध्यभाग ज्याला विष्णू म्हणून ओळखलं जातं आणि तिसरा भाग रुद्रपीठ, वरचा गोल भाग ज्याला आपण शिव म्हणून ओळखतो. ही त्रिमूर्तीची प्रतिकात्मकता आहे, पण त्या पलीकडे आहे एक वैज्ञानिक रचना. ऊर्जेचे सिद्धांत. काही वैज्ञानिक मानतात की शिवलिंग ही एक ऊर्जा साठवण्याची रचना आहे. गोल आकारामुळे ऊर्जा सेंट्रलाइज होते आणि ती लाटांप्रमाणे प्रसारित होते. यामधून स्कॅलर वेव्ज निर्माण होऊ शकतात, ज्या मन आणि शरीरावर परिणाम करू शकतात. पाण्याचा अभिषेक का? नियमित जलाभिषेकामुळे लिंग थंड राहतो. यामुळे ऊर्जेचा डिस्चार्ज संतुलित राहतो. पाणी हे एक प्रकारचं ऊर्जावाहक, कंडक्टर म्हणून काम करतं. मंदिरांची रचना आणि ऊर्जेचं नकाशन. भारतातील अनेक शिवमंदिरं जिओ मॅग्नेटिक पॉईंटवर बांधलेली आहेत. काशी विश्वनाथ, चिदंबरम, सोमनाथ यांची रचना अशी आहे की नैसर्गिक ऊर्जा त्या स्थानावर साठते. मंदिरांमध्ये गर्भगृह अंधारात असतं, कारण प्रकाश नसताना संवेदना जास्त तीव्र असतात. शिवलिंग जवळ ध्यान केल्यास मन शांत होतं. काही ठिकाणी लोखंडी वस्तू ठेवल्यावर हलका चुंबकीय परिणाम दिसतो, जो अपारंपरिक विज्ञानाला संकेत देतो. योग, ध्यान आणि शिवलिंग. योगशास्त्रात लिंग म्हणजे एक बिंदू, जिथे ध्यान केंद्रित होतं. ध्यान करताना जर आपण शिवलिंगापुढे बसलो तर आपले विचार स्थिर होतात, श्वासोश्वास नियमित होतो, अंतर्मनात ऊर्जा प्रवाहित होते. शिवलिंग हे एक ध्यान योगाचे साधन आहे, जे आपल्या अंतःकरणातील कंपनांना स्थिर करतं. श्रद्धा विरुद्ध विज्ञान काय सांगते? हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. शिवलिंग ही श्रद्धा आहे की विज्ञान? उत्तर सोपं आहे, दोन्ही. श्रद्धा ही आत्मिक ऊर्जा आहे, विज्ञान ही बौद्धिक ऊर्जा आहे. शिवलिंग हे या दोघांचं संमेलन स्थळ आहे. शिवलिंग बघताना आपण शून्य बघतो, पण त्यातून अनंत अनुभवतो. आज तुम्ही जेव्हा शिवलिंगाकडे पुन्हा पाहाल, तेव्हा ते फक्त एक दगडी मूर्ती म्हणून नाही, तर ब्रह्मांडातील चेतनेचं प्रतीक म्हणून पाहाल. शिव हे शून्य आहेत. शिवलिंग म्हणजे त्या शून्याला आकार देणारा अनुभव आहे. शिवलिंग हे केवळ पूजेसाठी नाही, ते आहे आपल्या आतल्या ऊर्जेशी संवादाचं दार. ही कथा फक्त पुराणांपुरतीच मर्यादित नाही, ती आपल्या आतही घडते रोज. आणि म्हणूनच जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी मंदिरात प्रवेश कराल, नजरेसमोर शिवलिंग येईल, डोळे मिटा आणि स्वतःच्या आत डोकावून बघा. कदाचित तिथेही तुम्हाला एक तेजस्तंभ दिसेल, अनादी अनंत शिवस्वरूप. हेच होतं उलगडाचं आजचं विशेष प्रकरण. जर तुम्हाला हा विषय आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागामध्ये आपण उलगडणार आहोत आणखी काही रहस्यमय गोष्टी, ज्या लपलेल्या आहेत पुराणात, शिलालेखात आणि आपल्या इतिहासात. कारण इतिहास हे केवळ वाचण्याची गोष्ट नाही, ते अनुभवायची आणि उलगडण्याची प्रक्रिया आहे. आणि Ulgada दर भागात तुम्हाला घेऊन जाणार आहे अशाच तथ्यांच्या उंबरठ्यावर, जे केवळ कथा नाही तर आपल्या ओळखीचा आरसा आहे. धन्यवाद. जय शिवशंभो.